Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सदलगा शहरी वेदांत फाउंडेशन व समस्त जैन दिगंबर समाजाच्या वतीने मोफत नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. सदलगा शहरातील वेदांत फाउंडेशन व समस्त दिगंबर जैन समाज आणि अंकली येथील पद्मावती I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणोदय भवनात मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकशे पन्नास नेत्रदोष असलेल्या रुग्णांची तपासणी करण्यात आली. सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान झालेल्या या नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन आचार्य शांतिसागरजी महाराज आणि आचार्य विद्यासागर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन रावसाहेब किनिंगे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. अंकली येथील पद्मावती आय हॉस्पिटलचे नेत्रशल्य विशारद डॉक्टर अक्षय उगारे आणि डॉक्टर ओमकार पाटील यांनी अत्याधुनिक यंत्रणेद्वारे रुग्णांची नेत्र तपासणी करून नंबरही काढून देण्यात आले आणि दोष असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी वाजवी शुल्क आकारून शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. यावेळी संजय बेळकुडे यांनी समन्वयक म्हणून काम पाहिले. या नेत्र चिकित्सा शिबिरात प्रामुख्याने मोतीबिंदू, काचबिंदू, लासरू, तिरळेपणा, इंजेक्शनद्वारे भूल न देता फेको इमल्सिफिकेशन पद्धतीने मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे उपचार आपल्याकडे वाजवी दर आकारून करण्यात येतील, अशी ग्वाही या शिबिरात उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी रुग्णांना दिली. यावेळी D S Patil, doctor P M Bhoje, Mahavir Patil, Nirmal Patil, Rakesh Khot, Chandrakant Mangure Patil आदी उपस्थित होते. नेत्र शिबिर यशस्वीपणे पार पडण्यासाठी वेदांत फाउंडेशनचे सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, राकेश खोत, राजू हुद्दार आदींसह अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.